नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी जे खतं असतात आपले दहा सव्वीस सव्वीस, अठरा सेहेचाळीस, एकोणीस एकोणीस, पंधरा पंधरा पंधरा, बारा बत्तीस सोळा, नऊ चोवीस चोवीस असे जे काही खर खतं आहेत, मिश्र खतं म्हणजे एन पी केचं जे कॉम्बिनेशन असतं, त्या एन पी के कॉम्बिनेशन कसं तयार केलं जातं किंवा ती खतं कशी आपण साध्या पद्धतीनं अवेलेबल करू शकतो किंवा जे आपण इतर जी खतं टाकतो, युरिया असेल, पोटॅश असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल, एम ओ पी असेल, ह्याच्यामधून ही खतं कशी तयार केली जातात ह्याच्या संदर्भात मी आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. आजचा व्हिडिओ हा शेतकरी बांधवांसाठी फार उत्कृष्ट आहे. सोप्या सोप्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात शेतकरी मित्रांनो. ह्या अशा सोप्या सोप्या गोष्टी जर आपल्याला कळाल्या तर आपले पैसे वाचतात आणि आपलं पीकही चांगलं येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना आणि व्हिडिओ पाहत असणाऱ्या सर्व मंडळींना माझी नम्र विनंती आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपण एक पहिलं उदाहरण बघू मित्रांनो. डी ए पी म्हणजे अठरा सेहेचाळीस म्हणजे डी ए पी. तुम्हाला खतं सांगतो, अठरा सेहेचाळीस म्हणजे डी ए पी, दहा सव्वीस सव्वीस, एकोणीस एकोणीस एकोणीस, पंधरा पंधरा पंधरा, परत बारा बत्तीस सोळा, नऊ चोवीस चोवीस अशी काही जी खतं असतात ते आपण घालतो. ही खतं खूप महाग आहेत मित्रांनो. आता दहा सव्वीस सव्वीसचं पोतं सतराशे साठ ते अठराशेपर्यंत काही ठिकाणी मिळते, सतराशे तीस पस्तीस ते सत साडेसतराशे आसपास मिळते एक पोतं. तर दहा सव्वीस सव्वीस आता थोडक्यात तुम्हाला समजण्यासाठी सांगतो, अठरा सेहेचाळीस किंवा युरियाचं उदाहरण देतो मित्रांनो. युरियामध्ये आपण पन्नास किलोची बॅग घेतलेली असते किंवा पन्नास किलोची गोणी म्हणतात, काही ठिकाणी गोणी म्हणतात, काही ठिकाणी बॅग म्हणतात किंवा काही ठिकाणी पोतं म्हणतात. तर युरियाच्या पोत्यावरती, पन्नास किलोच्या पोत्यावरती सेहेचाळीस टक्के नायट्रोजन लिहिलेलं असते. तो सेहेचाळीस टक्के मित्रांनो पन्नास किलोमध्ये नसतोय, तो शंभर किलोचं दिलेला असतो. शंभर किलोमध्ये सेहेचाळीस टक्के लक्षात ठेवा, प्रत्येक पोत्याचं मी तुम्हाला सांगतो, शंभर किलोमध्ये सेहेचाळीस टक्के म्हणजे पन्नास किलोमध्ये तेवीस दुनी सेहेचाळीस म्हणजे तेवीस टक्के. म्हणजे आपण जे पन्नास किलोची गोणी घेतो युरियाची, ते त्याच्यामध्ये युरिया हा तेवीसच किलो असतो, तेवीसच टक्के असतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे अठरा सेहेचाळीस घ्या, एन पी के नायट्रोजन अठरा टक्के, पी फॉस्फरस अठरा से सेहेचाळीस टक्के, अठरा सेहेचाळीस एन पी. तर हे शंभर किलो मागं असते अठरा आणि सेहेचाळीस. वास्तविक पाहता ते पन्नास किलोमध्ये अठरा म्हणजे त्याच्या निम्म नऊ आणि सेहेचाळीस म्हणजे त्याच्या निम्म तेवीस. पन्नास किलोमध्ये आपल्याला हे एवढंच अवेलेबल मिळतं. तसंच दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, नऊ चोवीस चोवीस असेल, हे पन्नास किलोमध्ये आपल्याला सरळ सरळ दिलेलं असते बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा पंधरा पंधरा, हे शंभर किलोचं पर्सेंटेज असते मित्रांनो. हे पन्नास किलोमध्ये त्याच्या निम्मं पडतं. पण लक्षात ठेवा काय होतं आपल्याला, सीझनच्या वेळेस डी ए पी महागात जाते किंवा डी ए पीची कमतरता भासते, दहा सव्वीस सव्वीसची पोते अवेलेबल होत नाहीत किंवा शेतकऱ्यांना दुकानदार काय सांगतात, लिंकिंग केलेलं असते, एवढं घेतलं तर हे घ्या, ते घेतलं तर ते घ्या. एक आमच्या इकडं असा प्रकार असतो, म्हणून मी शेतकरी बांधवांसाठी समजण्यासाठी किंवा त्यांना अडचण जाऊ नये म्हणून मी तुम्हाला हा ही माहिती सांगत असतो. तर आपण हेच खत आपण तयार करू शकतो. आता डी ए पी अठराशे चाळीस जर तयार करायचं म्हणलं तर पन्नास किलोमध्ये नऊ टक्के नायट्रोजन आणि तेवीस टक्के फॉस्फरस असते. हे कसं तयार करायचं तर आपण युरिया सेहेचाळीस टक्के पन्नास किलोमध्ये, तेवीस टक्के पन्नास किलोमध्ये असते. त्याच्या निम्मं जर घेतलं तरी तेवीस निम्मं किती झालं, अकरा दोन्ही बावीस, सा साडे अकरा टक्के, साडे अकरा साडे अकरा टक्के म्हणजे आपण अर्ध्या पोत्याच्या म्हणजे एक पन्नास किलोपैकी पंचवीस किलोपेक्षा पण जरा कमी घेतलं, वीस किलो घेतलं तर आपलं यन तयार होते. आता तेवीस टक्के जे पन्नास किलोमध्ये असते फॉस्फरस डी ए पीमध्ये, ते फॉस्फरस आपल्याला कसं तयार करावं लागेल? तेवीस किलो फॉस्फरस म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट अठरा टक्के असते एका पोत्यामध्ये, पन्नास किलोमध्ये अठरा टक्के असते. तर ते एक पोतं आणि त्याच्यावरती थोडं घेतलं तर ते तयार होते. म्हणजे साधारणतः पन्नास किलोचं डी ए पीचं एक पोतं आपल्याला तयार करण्यासाठी वीस किलो युरिया आणि दीड पोतं सिंगल सुपर फॉस्फेट जर आपण घेतलं, लक्षात घ्या, तर आपलं डी ए पीचं पोतं तयार होतं. कारण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये अठरा टक्के फॉस्फरस असते पन्नास किलोमध्ये, आणि आपल्याला घ्यायचं आहे किती, तेवीस तेवीस टक्केचं घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला एका पोत्याची पन्नास किलोची जी बॅग आपण घेतो एक, त्या बॅगेला समांतर असं आपल्याला कॉम्बिनेशन करायचं आहे. नऊ टक्के नायट्रोजन आणि तेवीस टक्के फॉस्फरस. नऊ टक्के नायट्रोजन वीस किलो युरियात मिळते आणि तेवीस टक्के फॉस्फरस दीड पोतं सिंगल सुपर फॉस्फेटचं घ्यायचं. म्हणजे अठरा प्लस ते निम्म म्हणजे नऊ, अठरा नऊ किती झालं साधारणतः पंचवीस वीस टक्के होऊन जाते. मग थोडंफार आपल्याला चांगलंच मिळते, दहा सव्वीस सव्वीस क्लिअर होऊन जाते. तर हे असं तयार करायचं. त्याच पद्धतीनं दहा सव्वीस सव्वीस आपण बघूया. दहा सव्वीस सव्वीस कसं करायचं? हे पन्नास किलोला दहा सव्वीस किती असते? पन्नास किलोच्या बॅगमध्ये दहा सव्वीस एन पी के नायट्रोजन असते पाच टक्के आणि सव्वीस दहा सव्वीस सव्वीस तेरा दोन्ही, आणि फॉस्फरस आणि पोटॅशियम किती असते तेरा तेरा टक्के, पाच तेरा तेरा म्हणजे पन्नास किलोचं कॉम्बिनेशन झालं. तर तुला दहा सव्वीस सव्वीस. आता पाच तेरा तेरा कसं तयार होईल? तर युरिया किती घ्यावं लागेल आपल्याला? तेवीस टक्के युरिया पन्नास किलोमध्ये असतो. मग तेवीस टक्के म्हणजे पन्नास किलोपेक्षा निम्मं जर केलं तर अकरा टक्के, त्याच्यापेक्षा निम्मं केलं, निम्म्याच्या निम्मं जर केलं तर आपल्याला दहा सव्वीस सव्वीसच्या एका पोत्या एवढं नि- युरिया मिळते. आता तेरा टक्के फॉस्फरस आणि तेरा टक्के पोटॅशियम. आता तेरा टक्के फॉस्फरस म्हणजे एक पोतं साधारणतः सिंगल सुपर फॉस्फेटचं घ्यायचं, ते तर अठरा टक्के असते, पण आपण तेरा टक्के म्हणजे आपल्याला थोडं चार एक दोन तीन पर्सेंट जास्तच मिळते. आणि M O P muriate of potash हे साठ टक्के असते मित्रांनो. एम ओ पीच घ्यायचं, एस ओ पी घ्यायचं नाही, एम ओ पी घ्यायचं. एम ओ पी साठ टक्के असते शंभर किलोमध्ये, म्हणजे तीस टक्के राहणार कशामध्ये, पन्नास किलोमध्ये. आपल्याला किती घ्यायचं आहे, तेरा टक्के, पण तीसपेक्षा पण नमी घ्यायचं म्हणजे पंधरा टक्के, म्हणजे अर्ध्या पोत्याला पण अर्ध पोतं, अर्ध्या पोत्याच्या अर्ध म्हणजे पंचवीस किलो. तर असं कॉम्बिनेशन जर केलं तर आपल्याला तीन खतात युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि एम ओ पी या तीन खतामध्ये तुमचे सगळे खतं तयार होतात. लक्षात घ्या, युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे एस एस पी आणि एम ओ पी या तीन खताची, कारण हे खतं दुर्लक्षित खतं आहेत मित्रांनो, ही सिंगल सिंगल कोण घेत नाही. शेतकऱ्यांना काय वाटतं की दहा सव्वीस सव्वीस चांगलं, अठरा सेहेचाळीस चांगलं, बारा बत्तीस सोळा चांगलं, पंधरा पंधरा चांगलं, एकोणीस एकोणीस चांगलं, हेच कॉम्बिनेशन असते मित्रांनो, दुसरं काही सुद्धा नाही. फक्त थोडंसं ज्या ज्या जे दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलोच्या बॅगेवर दिलेलं असते त्याच्या निम्मं पन्नास किलोमध्ये असते, ते शंभर टक्क्यासाठी दिलेलं असते. दहा सव्वीस सव्वीस हे जे दहा सव्वीस सव्वीस अठरा सेहेचाळीस बारा बत्तीस सोळा काय असेल ते एकोणीस एकोणीस शंभर किलोसाठी दिलेलं असते. आपण पन्नास किलोची गोणी घेतो त्याच्यात ते निम्मं असते. मग ते तुम्ही सेपरेट जर काढलं तेवढं, आणि हे तीन M O P, single super phosphate आणि युरिया ह्या तीन खतं तुम्हाला सहजासहजी कुठल्याही दुकानदार न लिंकिंग करता न काही करता तुम्हाला देतात. म्हणजे तुम्हाला जरी ह्या पोत्यांचं जास्त वाटत असेल तर सुरुवातीपासून थोडं थोडं एक पोतं एक एकरला टाकण्यापेक्षा तीच जर दीड पोती, एखादं पोतं सिंगल सुपर फॉस्फेट, एखादं पोतं म्युरेट ऑफ पोटॅश, अर्धं पोतं युरिया जर टाकलं तर ते खतं पण जास्त पडतात, समप्रमाणात पडतात, जास्त पडतात, पिकालाही लागू पडते. मित्रांनो, असे काही कॉम्बिनेशन असतात आपल्या लक्षात येत नाही किंवा आपण त्याकडे जास्त लक्ष देत नाही, तरी आपण हे काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. हे जे मी तुम्हाला सांगितलं, आता हे मी अगदी व्यवस्थित सांगायचा प्रयत्न केलेला आहे, तरी तुम्ही व्हिडिओ एक दोन तीन वेळा बघितलं तर तुमच्या मला काय नेमकं म्हणायचं आहे किंवा मी काय नेमकं तुम्हाला सांगितलेलं आहे तुमच्या लक्षात येऊन जाईल. एकदा सुरुवातीला बघितलं तुमचं थोडंसं कन्फ्यूज जरी झाला तर दुसऱ्या वेळेस बघा, तरी पण मी थोडक्यात सांगतो. जे दहा सव्वीस सव्वीस अठरा सेहेचाळीस बारा बत्तीस सोळा नऊ चोवीस चोवीस किंवा एकोणीस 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 पंधरा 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 हे शासनानं जे दिलेलं असते गव्हर्नमेंटनं, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटनं, हे शंभर किलोसाठी दिलेलं असते. आपण घेतो पन्नास किलोचं पोतं, म्हणजे ते दिल्यापेक्षा ते निम्मच असते. हेच सेपरेट सेपरेट काढून घ्यायचं. हे तीनच खतं असतात, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम, म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश. युरियाचं पोतं असते, सिंगल सुपर फॉस्फेटचं एक पोतं असते आणि एम ओ पीचं एक पोतं असते. हे तीन खतं तुम्हाला सहजासहजी कुठेही दुकानात न अडवता मिळतात, दुसरे कुठले घ्यावे लागत नाहीत. आणि ह्या तीन खतामध्ये तुम्हाला एन पी के म्हणजे जे मुख्य अन्नद्रव्य आहेत, ही अन्नद्रव्य तुम्हाला तयार करता येतात. अशा प्रकारे तुम्ही तयार करू शकता घरच्या घरी. त्यामुळं डी ए पीचं पोतं महाग झालं किंवा दहा सव्वीस सव्वीसचं पोतं महाग झालं किंवा नऊ चोवीस चोवीसचं पोतं महाग झालं किंवा बारा बत्तीसचं महाग झालं किंवा अजून कुठलं महाग झालं असं जास्त न म्हणत बघ बसता आपल्या डोक्यानुसार हे जे कॉम्बिनेशन आहे हे आपण थोडं थोडंसं कॅल्क्युलेशन करून खतं साईडला काढून जर आपण मिक्स करून जर आपल्या ऊसाला असेल किंवा ह्याच्यामध्ये टाकलं तर मित्रांनो ऊस चांगल्या प्रकारे याला काय हरकत नाही. मी पण माझ्या ऊसाला हेच घातलेलं आहे. पाहू शकता तुम्ही ऊस ऊस अत्यंत चांगल्या पद्धतीचा ऊस आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.